अगं आरोही, चल उठ लवकर, शाळेला जायचंय. बघ तुझा टिफिन पण रेडी झालाय.
Good morning mummy.
Good morning बेटा. चल ब्रश कर, पटकन आवर, तुझा टिफिन रेडी केलेला आहे मी. लवकर आवर, शाळेमध्ये जायचंय. Okay.
Good morning Aaru.
Good morning पप्पा.
आज खूप लवकर उठली ग.
हो. आरोही चल. हो आले आले, बस आले.
याच्यामध्ये टिफिन आहे आणि ही पाण्याची बॉटल. ठीक आहे, पाणी पण भरपूर पिशील आणि टिफिन पूर्ण फिनिश कर. ओके,
हा मम्मी.
बाय बाय बेटा.
Bye bye.
Bye.
काय आलं बाई? अरे काय आलं? उठ उठ उठ, काय आलं? उठ उठ उठ. काय? पाणी पाणी. ए दीदी, पाणी आहे का? पाणी आहे का?
हो हो घे.
दे दे. उठ उठ, चल.
पाणी नव्हतं. अगं, मी ते शेविंग करत होतो त्यावेळेस आरुनी पाण्याची बॉटल भरून नेली.
हम्म. हो, आणि तिने काय केलं, सकाळी मी ॲक्वागार्ड चं पाणी पण तिने घेतलं होतं, मी तेही बघितलं तिला. काय करत आहे काय माहिती एवढ्या सगळ्या बॉटल भरून. थांबा, तिला येऊ द्या, आपण विचारू तिला. बरं ऐका ना, आपल्याला गावाला जायचं होतं, ते फिक्स आहे का? मग पॅकिंग सुरू करते मी.
मम्मी, आपण गावाला जाणार आहोत?
हो, ये आनंदी, बस. ऐक ना, तू सकाळी ते ॲक्वागार्डचं पाणी पण बॉटलमध्ये भरलीस, त्यानंतर अ, पप्पा शेविंग करत होते, त्यानंतर पण तू बेसिनमधनं बॉटलमध्ये पाणी घेतलंस. काय करत काय आहेस एवढ्या सगळ्या पाण्याचं?
चला, मी तुम्हाला काहीतरी दाखवते.
बरं चल. Tap water, tub water, waste by Aquaguard. Aaru, काय करतेस काय बाळा हे तू? काय करणार काय आहेस या सगळ्यांचं?
तुम्हाला माझ्या भविष्याची काळजी नाही, पण मला तर आहे ना. काय माहिती भविष्यात पाणी राहणार पण की नाही. तुम्ही ज्याप्रमाणे पाण्याचा वापर करता आहे त्याप्रमाणे मला तरी वाटतं की भविष्यात पाणी नाही राहणार. म्हणून मी विचार केला की आतापासूनच पाणी आपण वाचवले पाहिजे. या Short Filmच्या माध्यमाने आम्ही तुम्हाला पाण्याचे महत्त्व कळविले.
जर आज आपण पाणी नाही वाचवले तर याचे परिणाम आपल्याला भविष्यात खूप वाईट बघायला मिळतील. चला तर मग सुरुवात आपल्या घरापासूनच करूयात. चला पाणी वाचवूयात.
चला पाणी वाचवूया.